Nilesh Rane हे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आले तर त्यांच्यासाठी पूर्ण ताकद लावणार अशी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिली आहे. तसंच निलेश राणेंबाबतचा निर्णय हा मुख्यमंत्री शिंदेंचा असेल असंही सामंत यांनी म्हटलंय. दरम्यान निलेश राणेंचा पराभव करणारच असा निर्धार ठाकरेंच्या शिवसेनेचे विनायक राऊत यांनी केलाय.
मला असं वाटतं की निलेशजी हे अतिशय चांगले कार्यकर्ते आहेत, लोकांमध्ये मिसळून काम करणारा कोकणातला एक युवा नेता आहे आणि त्याच्याबद्दल एकनाथ शिंदे साहेबांची आणि मला असं वाटतं की राणे साहेबांची काय चर्चा झाली हे मला माहिती नाही. विधानसभेला ते उभे राहणार आहेत एवढंच मला माहिती आहे, परंतु माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जो काही निर्णय घेतील तो त्यांचा एक सहकारी म्हणून मला मान्य राहील. निलेशजींनी असा जर निर्णय घेतला तर आमची पूर्ण ताकद महायुती म्हणून आम्ही त्यांच्या मागे उभी करू, परंतु हा निर्णय राणे साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजींनी घ्यायचा आहे. निलेश राणेंच्या मागं शिवसेनेची ताकद उभी करण्याची जबाबदारी आमच्या कोकणातल्या सगळ्या शिवसैनिकांची आहे.
तर अर्थ भाजपने त्यांच्या ढुंगणावर लात मारलीच आहे. त्यामुळे सगळ्या पक्षाचा प्रवास करणं हा नारायण राणेंसारख्या बेईमान आणि गद्दार माणसाचं ते धर्म होऊन बसलेलं आहे. पण कोणीकडूनही कोणी तिथे उमेदवार kudal विधानसभा मतदारसंघामध्ये उभं राहावं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार vaibhav naik एक हजार एक टक्के निवडून येणार म्हणजे येणार.
तर दहा वर्षांनंतर पुन्हा राणे विरुद्ध नाईक. दोन हजार नऊ मध्ये पुनर्रचनेनंतर नारायण राणेंकडून kudal मालवण या मतदारसंघाची निवड करण्यात आलेली होती. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसकडून नारायण राणेंनी vaibhav naik यांचा पराभव केला. दोन हजार चौदा मध्ये vaibhav naik यांनी नारायण राणेंचा पराभव केला. kudal मालवणमध्ये नारायण राणेंच्या कारकिर्दीतील हा पहिला पराभव होता. दोन हजार एकोणीस मध्ये युती असल्यामुळे वैभव नाईकांविरोधात राणे समर्थक रणजित देसाई रिंगणात उतरले होते. vaibhav naik यांच्याकडून रणजित देसाईंचा चौदा हजारांपेक्षा जास्त मतांनी पराभव झाला. तर शिवसेनेतल्या फुटीनंतर आमदार vaibhav naik हे ठाकरेंसोबतच राहिले. vaibhav naik यांना ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. nilesh rane यांची kudal मालवण मतदारसंघातूनच निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचं सध्या समोर येत आहे आणि त्यामुळे असं झालं तर नाईक विरुद्ध राणे हा सामना पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे.